परंतु आता आम्ही सध्या BJPमुळे त्रास तर झालेला आहोत.
तर येत्या 20 वर्षात जे काम नाही झालेलं ते या 10 वर्षात झालेलं आहे.
जे कामं भाजपनं केली आहे, याच्या अगोदर काँग्रेसनं कामं केली आहे, तेच कामं भाजपवाले करत आहे.
मोदी. राहुल गांधीचं ॲक्च्युली कसं की जसं काम दिसायला पाहिजे तसं नाही आहे.
पंतप्रधान तर मोदी नको पाहिजे.
कारण की राहुल गांधी तेवढा माइंडेड नाही आहे. ॲक्च्युली त्याला हिंदी बोलणं आधी शिकावं लागेल, पूर्णपणे तो हिंदी बोलू शकत नाही.
5 वर्ष त्यालाही बघा, आता 70 वर्ष बघितले, 10 वर्ष हे बघितले.
मुलींच्या शिक्षणाच्या दृष्टीने अजून डेव्हलपिंग व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर
मला वाटते BJPची झाली पाहिजे यावर्षी.
खूप काही कामं असे बाकी आहे, ते ह्या काळात होऊन जातील जर BJP आली तर.
एवढे कामं केली आहे, विकास केला आहे, सगळ्या तरुणांना नाही म्हटलं तरीसुद्धा स्टार्टअप दिलेला आहे, त्याच्यामुळे मोदी सरकार यायला पाहिजे.
राहुल गांधीची आली पाहिजे. काय वाटते म्हणजे ते 70 वर्षापर्यंत जे केलं ते हळूहळू केलं, कासवाच्या पायाने केलं, आणि जो सशाच्या पावलाने जाईल तो तोंड घशी पडेल, तर तसं ते झालं आहे. आता 10 वर्षामध्ये तसंच झालं आहे. 70 वर्षामध्ये सगळं काही हळूहळू हळूहळू जे चालत आलं आहे आणि हे जे दिसत आहे हे दाखवण्याची वेळ आली होती आणि त्यांची सत्ता गेली. त्यांना 70 वर्षाचं जे दाखवायचं होतं हे सत्ता बदलली म्हणून हे दाखवू शकले. आलं का लक्षात? ते नाही दाखवू शकले. केलं त्यांनी, सगळं काय केलं ते काय त्यांनी केलं. हां, सगळं काँग्रेसने केलं. 70 वर्ष तुम्हाला काय त्रास झाला? काहीच नाही.
नागपूरचे खासदार तर नितीन गडकरी यांच्याशिवाय तर मला अजून कोणी वाटत नाही की दुसरं नाव येईल. विकास ठाकरे यावेळेस जिंकू नाही शकणार का, मला वाटतं की नितीन गडकरीच निवडून येतील.
देशात तसं तर यावेळेस काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे, कारण की भारतीय जनता पार्टीची तर सत्ता बघितली आहे 10 वर्षात. या 10 वर्षामध्ये असं झालं आहे की फक्त कानून तोडून फक्त राजेशाही आली पाहिजे या पद्धतीनं ते चालवत आहेत. म्हणजे
ते गठबंधनमुळे ते स्वतःमध्येच लढत राहतील आणि कामामध्ये लक्ष लागणार नाही त्यांचं, म्हणून ही सत्ता राहिली तर चांगलं राहील असं मला भरपूर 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 झाला. ह्या 10 वर्षात भरपूर विकास झालेला आहे. म्हणजे काँग्रेसच्या तुलनेमध्ये BJPमध्ये बराच विकास झालेला आहे असं मला वाटतं.
कारण हे आहे की याच्या पहिले बेरोजगारी होतीच, परंतु बेरोजगारीला आपल्याला संपवायचे असेल तर करप्शन एकखट्टे तर संपणार नाही. करप्शन हा वार्षिक उत्पन्न आपण जे राशन कार्डमध्ये दाखवतो त्याच्यामध्ये खोटेपणा आहे. हे खोटेपणा आतापासून आधीपासून सुरू झाला. आपण माणसाला खोटे केलं पण हा भ्रष्टाचार वाढत गेला. जर आपल्याला भ्रष्टाचार अगर कमी करायचा असेल, ज्या छोट्या मोठ्या आपण चुकी केलेल्या आहे त्याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करावं लागेल. कुठून कुठून भ्रष्टाचार निर्माण होते त्याला आपण कशा पद्धतीनं कमी करू शकतो.
सिलेंडरचे भाव तर ते घरगुती आम्हाला नाही जमत, रसोईमध्ये आम्हाला नाही जमत, स्वयंपाक करायला खूप अडचणी जातात. महागाई दृष्टीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी जास्ती झालेल्या आहेत.
सामान्य जनताला लाभेल, यूज होईल अशा गोष्टी आणि येस, एज्युकेशनवर काळजी घ्यायला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.